नमस्कार मित्र हो, New India Career Forum आपलं सर्वांचं स्वागत आहे. दिनांक 18 ऑगस्ट रोजी संयुक्त चांडी परीक्षा जी समाज कल्याण अधिकारी गट ब तसेच इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब या दोन्ही पदांसाठी होते आहे. या दोन्ही पदांसाठीच्या संयुक्त चांडी परीक्षेसाठी काही आपण एक्सपेक्टेड MCQ ज्यावर प्रश्न विचारण्याची शक्यता जास्त आहे असे काही घटक आपण आपल्या टेलिग्रामला पोस्ट करत आहोत. त्याचं आजचं हे स्पष्टीकरण असणार आहे. पहिलाच प्रश्न कन्सेप्च्युअल होता थोडासा. कम्युनिटी ऑर्गनायझेशन आणि कम्युनिटी डेव्हलपमेंट या दोन कन्सेप्ट जर तुमच्या क्लिअर असतील तर हा प्रश्न जो आहे तो तुमचा बरोबर येऊ शकला असता. तुम्ही बघत असाल याच्यामध्ये की 28% उमेदवारांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर दिलेलं आहे, बाकी सर्वांचं जो आहे तो प्रश्न चुकलेला आहे. ओके, बेसिक कन्सेप्ट आणि ह्या सगळ्या कन्सेप्ट आपल्या संपूर्ण समाज कल्याण अध्यायांच्या नोट्समध्ये ऑलरेडी समाविष्ट आहेत. तुम्ही वाचलेला असाल, त्याची रिव्हिजन झालेली असेल तर तुमचा हा प्रश्न बरोबर येऊ शकला असता. ॲज it is वाक्य जे आहे ती तिथून घेतलेली आहेत आपल्या नोट्समधून. ओके, सामुदायिक विकास याचा अर्थ होतो कम्युनिटी डेव्हलपमेंट, हा एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. आणि सामुदायिक संघटन याचा अर्थ असा होतो की कम्युनिटी ऑर्गनायझेशन, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, सामुदायिक संघटनेत नियोजन जे आहे ते लोकांकडून केलं जातं, कारण लोकांसाठीच काम केलं जातं, लक्षात घ्या. ठीक आहे, आवश्यक त्या ठिकाणी फक्त जो कार्यकर्ता असतो तो मदत करत असतो किंवा एक फॅसिलिटर म्हणून किंवा जो एक प्रशिक्षण त्याने घेतलेलं असतं त्याच्यामुळे त्याच्या ज्ञानाचा वापर जो आहे तो लोकांसाठी होत असतो. त्याच्यामुळे नियोजन जे आहे ते लोकांकडूनच केलं जातं. जे काही रिसोर्सेस आहेत लक्षात घ्या, जे उपलब्ध रिसोर्सेस आहेत त्यांचा वापर करून जो आहे तो आवश्यक त्या बाबतीत जो आहे तो संघटन जे आहे ते केलं जातं आणि ज्या समस्या आहेत त्या सॉल्व्ह केल्या जातात, ते आपण पुढे पाहणार आहोत. त्यामुळे हे वाक्य जे आहे ते बरोबर आहे. आणि सामुदायिक विकासाचं नियोजन प्रामुख्याने बाह्य व्यक्तींद्वारा केलं जातं, कारण ही कम्युनिटी डेव्हलपमेंटची प्रक्रिया आहे जी प्रशिक्षित लोक आणि त्यातही एक्सपर्ट लोक जे असतील, त्यातही हे एक्सपर्ट लोक कुठले असतात तर गव्हर्नमेंटचे लोक असतात, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, जे काही एखादी समस्या असेल त्यासाठी आपण कमिटी बसवतो, बरोबर आहे. तर अशा पद्धतीने जी डेव्हलपमेंट आहे जनरली ही प्रोसेस जी आहे ती सरकारकडनं होत असते आणि सरकारचे जे एक्सपर्ट लोक आहेत त्याच्यामध्ये ते सहभाग घेत असतात. तीच गोष्ट आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण कम्युनिटी ऑर्गनायझेशनची जी व्याख्या आहे रॉसने काय केलेली आहे ती एक ही जुनी व्याख्या आहे, परंतु अलीकडच्या काळामध्ये कम्युनिटी प्रॅक्टिस म्हणून सुद्धा याचा शब्द जो आहे त्याचा अर्थ थोडासा ब्रॉड घेतला जातो आणि त्याचाही अर्थ आपण याच्यामध्ये समजून घेऊया. रॉस असं म्हणतो की a process by which community identify its needs, हा एक महत्त्वाचा शब्द आहे बघा. पहिला महत्त्वाचा मुद्दा असतो की एखादा हा संपूर्ण समुदाय आहे आणि या समुदायातील एका व्यक्तीला असं वाटतंय की ही समस्या आहे, तर तसा होत नाही, एक लक्षात घ्या. ठीक आहे, तर यातल्या 99 व्यक्ती जेव्हा म्हणतात की ही रस्ता नसणे, गावात रस्ता नसणे, गावात शाळा नसणे, स्वच्छतागृह नसणे ही एक समस्या आहे, असं जेव्हा 100 लोकांपैकी 99 लोकांना वाटतं तेव्हा नक्कीच ही एक समस्या बनते आणि त्यासाठी मग समुदाय जो आहे तो त्याच्यामध्ये सहकार्याच्या अपेक्षेने, सहकार्याच्या भावनेने पुढे येतो आणि मग आवश्यक त्या ठिकाणी जो कार्यकर्ता असतो, याचा अर्थ की जो सामाजिक कार्यकर्ता असतो तो त्याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतो. आणि हे सगळं काम जे आहे ते विथ पब्लिक, लक्षात घ्या, विथ कम्युनिटी केलं जातं. ठीक आहे. Objective: develop the confidence and will do work at these needs or objective. Find the resources, मग ते एक्सटर्नल असतील किंवा इंटरनल असतील, to deal with these needs and objective. Take action in respect of them and in doing so extend and develop cooperative and collaborative attitude and practice in the community. Well असं म्हणतात की कम्युनिटी प्रॅक्टिस असा त्यांनी शब्द वापरलेला आहे, थोडासा ब्रॉड अर्थाने त्यांनी वापरलेला आहे की work to improve the quality of life हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. बऱ्याचदा फक्त आपण क्वालिटी ऑफ लाईफमध्ये फक्त रोड, रस्ता, पाणी हाच नाही नसतो, एक स्वातंत्र्य ही सुद्धा गोष्ट त्याच्यामध्ये येते, फ्रीडम पण येते, एज्युकेशन पण येते. क्वालिटी ऑफ लाईफची व्याख्या जी आहे ती एका मर्यादित शब्दात तुम्ही करू शकत नाही. ओके, त्यामुळे quality of life and increase the social justice एक ब्रॉड अर्थ त्यांनी घेतलेला आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. Through social and economic development, community organization, social planning and progressive social change, म्हणून त्यांनी कम्युनिटी प्रॅक्टिसला ह्या सगळ्या गोष्टींना एकत्रित केलेलं आहे. ही व्याख्या थोडीशी ब्रॉड वाटते, तुम्हाला ही गोष्ट लक्षात आलेली असेल. ओके, एक जनरल आपल्याला काही पाठ करायचं नाही आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, आता तुम्हाला मी ऑलरेडी नोट्समध्ये समुदाय विकास आणि समुदाय संघटन यातील साम्य आणि भेद लक्षात घ्या असा एक पोर्शन तुम्हाला कम्युनिटी ऑर्गनायझेशनच्या याच्यामध्ये तुम्हाला दिसेल. तीच गोष्ट यावर प्रश्न विचारण्यात आलेला आहे. डिस्टिंक्शन काय आहे, फरक काय आहे, हा एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. Community organization is method of social work, while community development is program for plan change sent development. Community organization emphasize the process, but community development emphasize the end or goal. Community organization are mostly social worker and social change agent. जे काही ऑर्गनायझर असतात, जे काही संघटक असतात, ते जनरली सोशल वर्कर असतात किंवा सोशल चेंज एजंट जे आहेत ते असतात. But community development personnel can be from other professional. Other professional याचा अर्थ मग त्याच्यामध्ये ॲग्रिकल्चर एक्सपर्ट आले, वेटरनरी एक्सपर्ट आले किंवा टेक्निकल एक्सपर्ट असतील. जनरली ही गोष्ट जी आहे ती गव्हर्नमेंटकडून जी आहे ती होताना आपल्याला दिसून येते कम्युनिटी डेव्हलपमेंट. हा एक फरक तुम्हाला लक्षात आलेला असेल. तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की या दोन्ही पदांसाठीच्या संयुक्त चाळणी परीक्षेसाठी पोस्टल टेस्ट सिरीज सध्या सुरू आहे आणि 5 ऑगस्ट नंतर हे पेपर जे आहे ते बंद होतील, कारण पुरेसा कालावधी पण नसतो. त्यामुळे हे पेपर जे आहेत जर तुम्हाला घरपोच पाहिजे असतील तर त्याच्यामध्ये जवळपास एकूण 15 संपूर्ण अभ्यासक्रमाचे आणि 5 पेपर जे आहेत ते घटकनिहाय तुम्ही आजच ते मागवू शकता. 5 ते 6 दिवसात ते तुम्हाला घरपोच मिळतील आणि 5 ऑगस्ट नंतर हा कोर्स जो आहे तो बंद असेल. संपूर्ण समाज कल्याण अधिकारी पदासाठीचा जो काही 6 दिवसीय रिव्हिजन बॅच जी आहे ती दिनांक 1 ऑगस्ट म्हणजे उद्यापासून सुरू होते आहे. या सर्व मुद्द्यांवर आपण एक साधारणतः 17-18 तास जे आहेत त्यावर लेक्चर्स जे आहेत ते होणार आहेत. तुम्हा सर्वांना याची कल्पना आहे. तुम्ही आजच हा कोर्स जॉईन करा, उद्यापासून आपले लेक्चर सुरू होतील. आणि बऱ्याच लोकांचा प्रश्न होता की हे रेकॉर्डेड स्वरूपात पाहता येईल का, तर 100% तुम्ही रेकॉर्ड स्वरूपात सुद्धा पाहू शकता. आणि रात्री 9 वाजता हे लेक्चर सुरू होणार आहे, त्यामुळे कुणालाही या वेळेचा तरी कन्सर्न नसेल, कारण सगळेच जण या वेळात उपलब्ध असतात. ओके, नेक्स्ट, समाजकार्य, शैक्षणिक साहित्य, इतिहास या संदर्भात योग्य पर्याय निवडा. बघा, समाजकार्याचा इतिहास व तत्वज्ञान याच्यामध्ये आपल्याला मी तुम्हाला वारंवार सांगत आलेलो आहे की इतिहासामध्ये फक्त एखादी संस्था कधी सुरू झाली एवढंच नाही, तर त्यामध्ये साहित्यिक असेल किंवा एज्युकेशनल इन्स्टिट्यूट आहे यांचाही इतिहास आपल्याला एक्सपेक्टेड असतो, लक्षात घ्या. ठीक आहे, फक्त आपण चॅरिटी ऑर्गनायझेशन वाचत राहिला तर मग हे कधी वाचायचं? ओके, त्यामुळे सुरुवातीलाच मी तुम्हाला शैक्षणिक आणि एज्युकेशनल इन्स्टिट्यूटचा जो इतिहास आहे, त्यांची डेव्हलपमेंट कशी झाली यावर मी नोट्समध्ये पण समाविष्ट करून दिले, लेक्चर्स पण घेतलेले आहेत, त्याचीच एक रिव्हिजन आज आपल्याला इथे पाहता येईल. पण एक जर तुम्ही पाहिलं त्याच्यामध्ये फक्त 16% उमेदवारांनी याचं योग्य उत्तर दिलेलं आहे, कारण अनेकांना हे माहितीच नव्हतं की इग्नूने कधी केलं आहे, परंतु याचा सुद्धा नोट्समध्ये समाविष्ट आहे. इग्नूने 2004मध्ये, हे बघा, 2004पासून सोशल वर्कमध्ये बॅचलर डिग्री प्रोग्राम ऑफर करायला जी आहे ती सुरुवात केलेली होती, त्यामुळे दुसरं वाक्य फक्त चूक आहे. टीसकडून इंडियन जर्नल ऑफ सोशल वर्कची स्थापना 1940मध्ये झाली. एक साहित्यिक आणि एक एज्युकेशनल या पद्धतीने त्यांनी प्रश्न विचारलेला आहे शैक्षणिक आणि साहित्यिक इतिहासामध्ये, तर ए बरोबर आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, विधान ए बरोबर आहे परंतु बी चूक आहे. Okay, next, encyclopedia of social वर्कची प्रथम आवृत्ती, यावर 100% प्रश्न येऊ शकतो. प्लॅनिंग कमिशनकडून कधी प्रकाशित झाली तर 68मध्ये झाली, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याचं तुमच्यापैकी अनेकांनी योग्य उत्तर दिलं तरीसुद्धा 37%च्या वर आकडा गेलेला नाही आहे सद्यस्थितीत. समाजकार्य साहित्य निर्मितीत काही महत्त्वपूर्ण घटना, तर टीसकडून इंडियन जर्नल ऑफ सोशल वर्कची स्थापना 40मध्ये झाली, ही गोष्ट लक्षात घ्या. बाकी एन्सायक्लोपीडिया ऑफ सोशल वर्कची प्रथम आवृत्ती 68मध्ये आली. इतरही माहिती तुम्हाला याच्यामध्ये दिलेली असेल, तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघू शकता. Delhi school of social work ही भारतात स्थापन झालेली दुसरी सामाजिक कार्याची शाळा आहे, हे 100% बरोबर आहे. कारण काय, तर फर्स्ट जी आहे ते टीस होती 1936मध्ये, लक्षात घ्या. आणि हे पण 1946मध्ये स्थापन झालं, 1946मध्ये, आणि 47मध्ये मग ते दिल्लीत ट्रान्सफर झालं आणि एक डिपार्टमेंट जे आहे ते जे सुरू झालं होतं ते आता एक प्रकारचं Delhi school of social work म्हणून ओळखलं जातं. तर ही भारतात जी आहे ती स्थापन झालेली सेकंड स्कूल आहे, ही गोष्ट लक्षात घ्या सोशल वर्कची. जून 47मध्ये महादेव देसाई सामाजिक कार्य महाविद्यालय जे आहे ते स्थापन झालं, गुजरात विद्यापीठाअंतर्गत येतं. तर हे पण याच्यामध्ये बरोबर आहे, यामध्ये दोन्ही विधानं जी आहेत ते बरोबर आहेत. ओके, ए आणि बी दोन्ही विधानं बरोबर आहेत. ओके, नेक्स्ट याच्यामध्ये तुम्हाला एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. फर्स्ट स्कूल जे आहे ती टीस आहे, Tata institute of social science 36मधली आणि 46मधली Delhi school of social work आहे. ओके, नेक्स्ट, टीसने 1936मध्ये सादर केलेल्या पहिल्या अभ्यासक्रमात हा थोडासा प्रश्न लॉजिकचा होता, ही गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे, कारण तुम्हाला जनरली एखादा कुठल्याही प्रश्न जर सोडवायचा असेल, तुम्हाला योग्य ॲन्सर माहीत नसेल तर अयोग्य काय आहे हे शोधणं गरजेचं असतं, हे मी तुम्हाला वारंवार सांगत आलेलो आहे. ओके, टीसने 1936मध्ये सादर केलेल्या पहिल्या अभ्यासक्रमामध्ये सामाजिक केसवर्क म्हणजे सोशल केसवर्क, लक्षात घ्या, ज्याला आपण व्यक्ती सहाय्य कार्य म्हणतो, प्रशासन आणि संशोधन या पद्धतीचा समावेश होता.
परंतु कुटुंब, बालगुन्हेगार, वैद्यकीय मानसोपचार या विषयात स्पेशलायझेशनची सुविधा, बघा कुठलीही गोष्ट जेव्हा इनिशियल स्टेजला असते तेव्हा ती एक्सपर्ट या स्टेजला नसते, हा एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. ठीक आहे, त्यामुळे लॉजिकली जर तुम्हाला माहिती नसेल तरीसुद्धा हा प्रश्न एलिमिनेट करता येत होता. ब चुकीचं आहे. स्पेशलायझेशन लगेच सुरुवात झालेलं नव्हतं. जनरल सिलेबस जे आहे कुठल्याही एखाद्या इन्स्टिट्यूट सुरू झालं, असं तुम्ही म्हणा की सायबर सिक्युरिटी आपल्याकडे सुरू झाला तर ते अत्यंत बेसिक लेवलवर सुरुवातीला असणार आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर मग सायबर सिक्युरिटीमध्ये जो एक्सपर्ट जी गोष्ट आहे ती हळूहळू जी आहे त्याच्यामधले काही सब टॉपिक्स असतील तर त्याच्यावर स्पेशलायझेशन यायला सुरुवात होईल. ओके, त्यामुळे ए बरोबर आहे, मात्र बी चूक आहे. स्पेशलायझेशन सुरुवातीला नव्हतं, मात्र ते नंतर आलं. ओके, त्यामुळे फक्त अ हे विधान जे आहे ते बरोबर आहे. अनेकांचा हा प्रश्न चुकला होता. इंग्लंड 1942मध्ये सामाजिक विमा आणि सहयोगी सेवांवरील, जेव्हा तुम्ही सोशल इन्शुरन्स म्हणता ना तेव्हा तुम्ही विल्यम बेवरिजचं नाव डोळे झाकून द्यायला पाहिजे. ओके, त्यामुळे याचं योग्य उत्तर अनेकांनी दिलेलं आहे. मात्र प्रश्न त्यामधले ऑप्शन्स सिमिलर असल्यामुळे जसं की गर्टिन असेल, रिचमंड असेल, मॅनशार्ट असेल, हे तुम्ही अंधुकसं वाचन केलेलं असल्यामुळे तो मग तुम्ही काही लोकांनी हे पण ऑप्शन जे आहेत ते सिलेक्ट केलेले होते. हा एक पुढचा प्रश्न होता बघा, व्यावसायिक समाज कार्यकर्ता. हा तर थोडासा कन्सेप्च्युअल आणि एक ट्रिकी प्रश्न होता. असतो नसतो अशी शब्द जेव्हा येतात तेव्हा अनेकांनी गडबडून गेल्यासारखं होतं. तर इथे जर तुमच्या कन्सेप्ट क्लिअर असतील तर गडबडून जाण्याचं काही कारणच नाही, कारण ऐच्छिक आणि व्यावसायिक समाजकार्याचा डिफरन्स काय आहे हे दोन पानं दिलेलं आहे नोट्समध्ये. ओके, व्यावसायिक समाजकार्यकर्ता गरजूच्या वतीने निर्णय घेत नाही, एक महत्त्वाचा मुद्दा आहे. गरजूच्या वतीने निर्णय घेतच नाही, कारण काय, तो प्रोफेशनल प्रॅक्टिशनर असतो, लक्षात घ्या. याचा अर्थ काय होईल, मग त्याचं स्वातंत्र्य जे आहे ते त्याला दिलं जाणार नाही. जर तुम्ही जो काही अशील आहे त्याच्या वतीनेच तुम्हीच सगळं निर्णय घेत असाल तर ते योग्य राहणार नाही आणि हे व्यावसायिक समाजकार्यामध्ये होत नाही. त्यामुळे व्यावसायिक समाजकार्यकर्ता गरजूच्या वतीने निर्णय घेत नाही हे विधान जे आहे ते बरोबर आहे. ऐच्छिक समाजकार्यात निर्णय प्रक्रियेत गरजूंचा सहभाग अनिवार्य नसतो, हा एक महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. ऐच्छिक समाजकार्यात कुठल्याही पद्धतीचं प्रशिक्षण गरजेचं नसतं आणि ते प्रोफेशनल पद्धतीनं केलं जात नाही. हा एक कुठल्याही वेगवेगळ्या कामांसाठी वेगवेगळ्या पद्धतीचा वापर होत नाही, एक विविध कामांसाठी एकाच पद्धतीने जे आहे ते कार्य केलं जातं. त्यामुळे ऐच्छिक समाजकार्यात निर्णय प्रक्रियेत बऱ्याचदा निर्णय प्रक्रियेत जे गरजू आहेत किंवा अशील आहेत त्यांना सामावून घेतलंच जातं अशातला भाग नाही. त्यामुळे गरजूंचा सहभाग अनिवार्य नसतो, तर हे पण विधान बरोबर आहे. त्यामुळे अ आणि ब दोन्ही विधाने यामध्ये बरोबर आहेत. समाजकार्याचा उद्देश या संदर्भात योग्य विधान ओळखा. बेसिक प्रश्न होता. व्यक्तीच्या आत आणि आजूबाजूला रचनात्मक शक्ती विकसित करणे, याचा अर्थ काय, त्या व्यक्तीला सक्षम करणं, सोप्या भाषेत लक्षात घ्या, आणि बाह्य परिस्थितीमध्ये सुद्धा त्याची सुलभ होईल या पद्धतीचं वातावरण तयार करणं हे गरजेचं असतं आणि त्यासाठी हे विधान बरोबर आहे. व्यक्तीचे लोकशाही आणि मानवतावादी वर्तन वाढवणं हे सुद्धा गरजेचं आहे. व्यक्तीचे लोकशाही आणि मानवतावादी वर्तन वाढवणं ही आत्ता काळाची गरज आहे असं मला वाटतं, लक्षात घ्या. कारण बऱ्याचदा आपण समोरच्या व्यक्तींना लक्षात घ्या फक्त ती थोपण्याची क्रिया न करता डेमोक्रॅटिक व्हॅल्यू जी आहे ती सोसायटीमध्ये होणं गरजेचं आहे. त्यामुळे एक मानवतावादी वर्तन हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण सध्याचं वाढत चाललेलं जे वातावरण आहे ते अत्यंत भयावह आहे. ओके, त्यामुळे यामध्ये दोन्ही विधाने जे आहेत ते बरोबर आहेत. ओके, नेक्स्ट, दलित वस्ती सुधार योजना संदर्भात खालील विधाने विचारात घ्या. सन 1974 पासून, आता हा थोडासा लंबा प्रश्न होता आणि त्यासोबतच आणखी विस्तारानं आलेला, त्याच्यामध्ये काळ, त्यासोबत आकडे, त्यामुळे काही लोकांचा हा प्रश्न चुकलेला असेल, परंतु हा प्रश्नसुद्धा लॉजिकचा होता, ही गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला मी मगाशी पण सांगितलेलं आहे की तुम्हाला एखादी गोष्ट माहिती नसेल आणि तुम्हाला असं वाटतंय की यामध्ये योग्य काय आहे हे मला ठामपणे सांगता येत नाही, पण अयोग्य काय आहे हे जर तुम्ही ठामपणे सांगू शकत असाल तर तुम्ही प्रश्नाच्या उत्तरापर्यंत नक्की जाता. त्यामुळे इथे हा जो स्टेटमेंट आहे बघा की सुधारित काळानुसार जर तुम्ही पाहिलात, जर काही गोष्टी ज्या आहेत त्या काळानुसार त्याच्या वाक्यांमध्ये बदल होतात. जर तुम्ही सुप्रीम कोर्टाने महिलांविषयीचे जे शब्द आहेत जे व्यावहारिक जीवनामध्ये वापरले जातात त्या शब्दांना पर्यायी शब्द जे आहेत हे शब्द न वापरता पर्यायी शब्द जे आहेत ते त्याची एक सूची जी आहे ती दिलेली होती की न्यायालयीन निवाडे असतील तर त्याच्यामध्ये सुद्धा हे शब्द वापरले जातील. तर त्याच पद्धतीने 19च्या शासन निर्णयानुसार अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्तींचा विकास ऐवजी दलित वस्ती सुधार करणे हे चुकीचे आहे. याच्यामध्ये अल्टरनेट करून वाचा, दलित वस्ती सुधारित करणे ऐवजी अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्तींचा विकास हा शब्द जो आहे तो बदल करण्यात आला. त्याच्यामुळे इथे अल्टरनेट वाक्य दिल्यामुळे ते विधान चूक आहे. त्यामुळे अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांचा विकास हा जो आहे तो सद्यस्थितीत असलेल्या योजनेचं नाव आहे. ओके, दलित वस्ती सुधार पूर्वी होतं ते आता चेंज करण्यात आलेलं आहे. त्यामुळे बाकी अ ब जे आहे ते बरोबर आहे. मग क विधान जे आहे ते चूक आहे आणि आपल्याला काय विचारलं आहे की वरीलपैकी अयोग्य विधान काय आहे. तर अयोग्य जेव्हा आपल्याला कन्फर्म माहिती आहे की क विधान अयोग्य आहे तर डायरेक्ट ऑप्शन आहे फक्त क अयोग्य. बऱ्याच उमेदवारांकडून हा शब्दसुद्धा रीड झालेला नसेल की इथं विचारलं काय आहे. ओके, त्यामुळे वाचनाची स्पीड जरी असली तरी सुद्धा आपल्याला थोडंसं लाईन बिटवीन the line वाचणं आवश्यक ठरतं. बाकी दोन्ही विधान बरोबर आहेत. 74मध्ये ही योजना कार्यान्वित झाली आणि सद्यस्थितीत त्याच्यामध्ये 2 लाख ते 20 लाखापर्यंतचं जे आहे ते अनुदान दिलं जातं. सविस्तर ही योजना आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. अनुसूचित जातीच्या समाजाचे लोकसमूहाने गावाच्या परिसीमेत वास्तव्य करून राहतात. अशा प्रकारे वास्तव्य करून असलेल्या सर्व जाती उपजातींच्या समूहाला दलित वस्ती असं संबोधलं जातं. शासनाचे विविध निर्णय आलेत. 1974 पासून ही योजना जी आहे ती कार्यान्वित आहे. पूर्वी ती ग्रामीण आणि शहरी भागासाठी होती, परंतु आता ग्रामीण आणि शहरी भागासाठी नाही आहे. नगर विकास विभागाअंतर्गत स्वतंत्रपणे नागरी भागासाठी योजना राबवली जाते. नेक्स्ट स्टेटमेंटमध्ये जर मी कदाचित यावर प्रश्न विचारला तर तो तुमचा बरोबर यायला पाहिजे. सुरुवातीला 5 लाख होतं, त्याच्यानंतर 10 लाख झालं आणि त्याच्यानंतर आता 2011च्या शासन निर्णयानुसार 2 लाख ते 20 लाख रुपयापर्यंत जे आहे ते अनुदान दिलं जातं. योजनेचं नामकरण दलित वस्ती सुधार योजनेऐवजी अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्तींचा विकास करणे हे झालेलं आहे.
उद्देश काय आहे तर अनुसूचित जाती नवबौद्ध घटकांच्या वस्त्यांमध्ये पायाभूत सुविधा जसं पाणी, मलनिस्सारण, जोड रस्ते, अंतर्गत रस्ते, समाज मंदिर इत्यादी बांधकामे या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध करणे. आणि योजनेचं स्वरूप काय आहे तर त्यामध्ये पाणी पुरवठा, गटार, पर्जन्य पाण्याचा निचरा, मलनिस्सारण, अंतर्गत रस्ते, समाज मंदिर, वीज पुरवठा, पोहोच रस्ते अशा पद्धतीच्या सुविधा उपलब्ध करणे. त्यामध्ये 10 ते 15 25 लोकसंख्या असेल तर 2 लाख, 26 ते 50 असेल तर 5 लाख, 301च्या पुढे असेल तर 20 लाख अशा पद्धतीने अनुदान दिलं जातं. फक्त 14% उमेदवारांचा हा प्रश्न योग्य आलेला आहे, बाकी उमेदवारांचा प्रश्न चुकलेला आहे. म्हणजे 85%च्या आसपास उमेदवार चुकलेत, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, हा म्हणून मी तुम्हाला सांगतोय की ही 1 ते 6 ऑगस्टपर्यंतची फक्त 1200 रुपयामध्ये ही प्रोव्हाइड केलेली जी बॅच आहे ती तुम्ही नक्की जॉईन करा. त्याच्यावर सद्यस्थिती 300 रुपये सवलत आहे. 1 ऑगस्टपासून त्याची रक्कम वाढणार आहे. त्यामुळे जी गोष्ट तुम्हाला प्रोव्हाइड केली जाते ती अत्यंत क्वालिटी आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. ती तुम्हाला ऑल ओव्हर महाराष्ट्रात कुठेही कुठल्याच टेलिग्राम चॅनलवर, कुठल्याच यूट्यूब चॅनलवर तुम्हाला दिसणार नाही. जे आपण इथे कंटेंट प्रोव्हाइड करतोय आणि ज्या पद्धतीने आपण हे सगळं डिलिव्हर करतोय हे तुम्ही सुद्धा जाणता. प्राध्यापक AC Pigou, तुम्हाला माहिती आहे की हा प्रश्न का विचारला आहे, कारण कल्याणकारी अर्थशास्त्रावर एक प्रश्न ऑलरेडी होता आणि आपल्या सिलेबसचा तो भाग आहे की वेलफेअर इकॉनॉमिक्स आपल्याला रीड करायचा आहे. तर AC Pigou यांच्या मते आर्थिक कल्याण हे सामाजिक कल्याणाचा भाग आहे. ओके, अगदी 100% खरं आहे. आर्थिक कल्याणात वाढ झाली असता सामाजिक कल्याणात वाढ होते आणि राष्ट्रीय उत्पन्नात वाढ झाल्यास सामाजिक कल्याणात वाढ होते. हे तीनही स्टेटमेंट पिगूंचे बरोबर आहे. अयोग्य विधान विचारले. आता इथे सुद्धा काही लोकांची गडबड झालेली आहे की योग्य विधान विचारलं की अयोग्य हे न पाहता डायरेक्ट टिक करणं ते चुकीचं आहे. त्यांनी अयोग्य विचारले, कुठलंही अयोग्य नाही, यापैकी कोणतंही अयोग्य नाही, सगळे योग्य आहेत. बघा, तुम्हाला माहिती आहे की कल्याणकारी अर्थशास्त्राचे जनक असा प्रश्न मी आत्ता टेस्टमध्ये पण विचारला, तुम्हाला याआधी परीक्षेमध्ये पण येऊन गेलेला आहे. ओके, त्यामुळे कल्याणकारी अर्थशास्त्र हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पुढच्या जेव्हा आपल्या 6 दिवसाच्या सेशनमध्ये यावर सुद्धा भाष्य होणार आहे. पिगू हे नवसनातनवादी अर्थशास्त्रज्ञ आहेत. त्यांनी प्रथमतः कल्याण या शब्दाचा अर्थशास्त्रात प्रथम वापर केला आणि कल्याणवादी अर्थशास्त्राची मांडणी केली, त्यामुळे त्यांना कल्याणकारी अर्थशास्त्राचे जनक म्हणतात. त्यांनी मानवी कल्याणाची मांडणी करताना आर्थिक कल्याण आणि सामाजिक कल्याणाची मांडणी केलेली आहे. सामाजिक कल्याण आणि समाजातील सर्व लोकांच्या कल्याणाची बेरीज होय. त्यांच्या मते राष्ट्रीय उत्पन्न हे सामाजिक कल्याणाचे मोजमापाचे साधन आहे. राष्ट्रीय उत्पन्नामध्ये वाढ झाली तर सामाजिक कल्याणामध्ये वाढ होते आणि राष्ट्रीय उत्पन्नात घट झाली तर सामाजिक कल्याणात घट होते, असं त्यांचं म्हणणं होतं. ओके, I hope की तुम्हाला ही सिरीज नक्की आवडत असेल. तुम्ही नक्की कमेंट करा खाली. दोन्ही कोर्सेसचा फायदा तुम्हाला नक्की येणाऱ्या परीक्षेमध्ये होणार आहे. जर तुम्ही इच्छुक असाल तर हे दोन्ही कोर्सेस तुम्ही जॉईन करू शकता. धन्यवाद.